नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या youtube चॅनलवरती आपले स्वागत असून आज आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना या योजनेसंदर्भात जी अपडेट आलेली आहे त्याच्यावरती आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात एक संभ्रम निर्माण झाला आहे की योजनेचा कालावधी फेब्रुवारीच्या पहिल्या ते तिसऱ्या आठवड्यात मॅक्सिमम मुलांचा संपणार आहे, तर पुढे त्यांना संधी मिळेल किंवा नाही मिळेल, योजनेचा कालावधी वाढवतील किंवा पेमेंटच्या दृष्टीने वाढ होईल की नाही होईल, याच्यामध्ये असे खूप सारे प्रश्न विद्यार्थ्यांमध्ये जे आत्ता दिसून येत आहेत. ज्या दृष्टीने त्याच्यानुसार प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात विद्यार्थ्यांची संघटना किंवा विद्यार्थी आपापल्या परीने त्या त्या तालुक्यातील वरिष्ठ जे पदावरती कार्यरत आहेत आत्ता गव्हर्नमेंटमध्ये त्यांना जाऊन निवेदन देत आहेत किंवा आपल्या मागण्या त्यांच्यासमोर मांडत आहेत. मग ते आमदार असतील, खासदार असतील किंवा कोणीही असेल, ज्याच्याकडून विद्यार्थ्यांना अपेक्षा आहेत की हा व्यक्ती किंवा ह्या संस्थेद्वारे आपले काम होऊ शकते, अशा प्रत्येक ठिकाणी जाऊन ते विद्यार्थी निवेदन देण्याचा एक प्रयत्न करत आहेत, ज्याच्या प्रयत्नांना अनेक वरिष्ठ लोक मदत करताना पण दिसत आहेत. मग प्रत्येक विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की निदान कमीत कमी एक 11 महिन्याचा तरी कंत्राटी स्वरूपाचा त्यांना कार्यकाळ वाढवून मिळावा. तर काही जणांचं असं पण मत आहे की ज्या ठिकाणी ज्या आस्थापनेत जे विद्यार्थी आता कार्यरत आहेत त्या आस्थापनेनं त्यांना कायमस्वरूपी करून घ्यावं, जर त्यांच्याकडे जागा शिल्लक असतील तर त्यांना तिथे काम करण्याची, नवनवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळावी, असाही प्रयत्न प्रत्येक तालुक्यात तेथील तेथील जे काही लोकनेते असतील किंवा जे संघटना स्थापन झालेली आहे त्यातील जे काही वरिष्ठ असतील ते तसा प्रयत्न करत आहेत. तर आत्ता जो विद्यार्थ्यांसमोर मोठा प्रश्न आहे की कार्यकाळ संपत आला आहे तर पुढं काय करायचं किंवा कार्यकाळ वाढवून मिळेल का, सरकार कोणती भूमिका घेईल. अधिवेशनात प्रश्न मांडण्यात येत आहेत विद्यार्थ्यांच्या बाजूने, पण त्याच्यावरती काही असा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळत नाही आहे. मग काही जणांच्या निदर्शनास असे पण आले आहे की कार्यकाळ वाढणार नाही आहे किंवा नवीन विद्यार्थ्यांना पण संधी दिली पाहिजे, त्या दृष्टीने सुद्धा सरकार प्रयत्न करत आहे. काही कौशल्य विभागातून माहिती मिळत आहे की नवीन विद्यार्थ्यांना घेतलं जाईल, जुन्या विद्यार्थ्यांना घेतलं जाणार नाही किंवा कार्यकाळ वाढणार नाही, अशा खूप चर्चा त्या त्या तालुक्यात त्या त्या जिल्ह्यात चालू आहेत. पण ज्यांचा कार्यकाळ संपत आला आहे त्यांना सांगू इच्छितो की कार्यकाळ वाढूही शकतो किंवा जरी वाढला नाही तरी तो लगेच न वाढता काही ठराविक दिवसानंतर पण वाढू शकतो. त्यामुळे ज्यांचा कार्यकाळ संपत आला आहे त्या विद्यार्थ्यांनी पुढील बेरोजगार राहू नये म्हणून काहीतरी रोजगाराच्या दृष्टीने पावले उचलावीत. फक्त या योजनेवरती अवलंबून न राहता तुम्ही तुमचा प्रयत्न चालू ठेवा. परीक्षा देत असाल तर परीक्षा द्या किंवा इतर ठिकाणी कुठे रोजगाराची संधी तुम्हाला उपलब्ध होत असेल तर त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा. त्यासोबत या योजनेमध्येही आपल्याला फायदा मिळावा त्या दृष्टीने आपण प्रयत्नशील आहोतच. वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे लोक आपल्याला मदत करत आहेत, त्या दृष्टीने सगळ्या गोष्टी चालू आहेत वरती की जेणेकरून विद्यार्थ्यांना त्या गोष्टीचा फायदा मिळावा.
त्याच दृष्टीने वरील जे विभाग आहे DGIPRचा, त्यांनी एक ट्विट केलं होतं रिसेंटली, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की जागतिक बँकेसोबत झालेल्या करारामध्ये 2300 कोटी रुपये या योजनेसाठी प्रभावी राबवले होते, ज्याच्यातून आपल्याला जे कार्यरत होते आत्ता विद्यार्थी त्यांना त्यांचं पेमेंट वगैरे केलं जात होतं. मग ही जी योजना होती ज्याच्यामध्ये कौशल्य असेल, रोजगार असेल, उद्योजकता व नवनवीन जे काही तुम्ही स्टार्टअप करणार असाल त्याच्या दृष्टीने एक आराखडा निर्माण केला होता, ज्याच्यामध्ये lodha यांनी पत्रकार परिषदेत याची माहिती दिली होती. त्याचबरोबर मुंबई, नागपूर, पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र इंटरनॅशनल केंद्र कार्यरत केलं जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपेल त्या विद्यार्थ्यांना इथं जर रोजगाराची संधी उपलब्ध होत असेल किंवा त्यांचं स्किल डेव्हलप केलं जाणार आहे किंवा होत असेल तर त्यांना इथं संधी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर कौशल्य विकास विभागाच्या अंतर्गत जे उच्च व तंत्रशिक्षण विभाग आहे, जे नोकरी देणाऱ्या संस्थांसोबत सर्वसमावेशक असा एक कायदा करणार आहे, ज्याच्यानुसार या विद्यार्थ्यांना तिथे संधी मिळेल. आणि त्याचबरोबर त्या संचालनालयातर्फे जे प्रशिक्षणचे वेगवेगळे 500 अभ्यासक्रम असतील त्याचे व्हिडिओज ऑनलाईन उपलब्ध करून देतील. मग त्याच्यासाठी एक वेगळं पोर्टल सुरू होईल. त्या पोर्टलद्वारे त्या विद्यार्थ्यांना तिथे वेगवेगळे कोर्सेस त्यांच्या अंतर्गत, त्या योजनेच्या अंतर्गत पूर्ण करता येणार आहेत. त्याचबरोबर जे शाळामध्ये करिअर मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं जातं किंवा तिथे जे आधीपासूनच कार्यरत आहेत त्यांच्याद्वारे किंवा ITIमध्ये झाले पासआउट असलेले किंवा बँकेमध्ये आता कार्यरत असलेले प्रशिक्षणार्थी यांना तेथे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याचबरोबर हे जे प्रशिक्षण होईल ते ITIमध्ये पण होईल आणि वेगवेगळ्या त्याचे जे हब निर्माण करतील तेथे ऑनलाईन स्वरूपात देण्यात येणार आहे. सोबतच ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ संपेल किंवा नवीन जे असतील प्रशिक्षणार्थी त्यांच्यासाठी वेगवेगळे 100 रोजगार मेळावे आयोजित केले जाणार आहेत. आणि अशाच वेगवेगळ्या ज्या काही मागण्या असतील किंवा समस्या असतील त्याच्यावरती वेगवेगळे काही ना काहीतरी उपाय किंवा जे काही असतील ऑप्शन्स निर्माण केले जातील. आणि कौशल्य विद्यापीठातर्फे मायक्रोसॉफ्टच्या सहाय्याने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे 10,000 युवांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे, असेही lodha यांनी सांगितलेलं आहे. या दृष्टीने पुढे सर्व गोष्टी कार्यरत होतील, नवनवीन अपडेट येत राहतील. कार्यकाळ ज्यांचा संपत आला आहे त्यांनी याच्यावरती फक्त न अवलंबून राहता रोजगाराच्या दृष्टीने पुढे जिथेही तुम्हाला संधी मिळेल तिथे तुम्ही रुजू व्हा किंवा त्या दृष्टीने पावले उचला, कारण इथला कार्यकाळ संपला की तुम्हाला परत मध्ये गॅप येईल. त्यामुळे बेरोजगार न राहता जिथे तुम्हाला संधी उपलब्ध होईल तिथे तुम्ही तुमचे काम पूर्ण करून घ्या. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. नवीन जे काही अपडेट येईल त्यासोबत गव्हर्नमेंटशी रिलेटेड ज्या काही नवनवीन भरती निघतात तेही आपण आपल्या चॅनलवरती सांगत असतो. त्यामुळे तुम्ही जॉब नसेल किंवा परीक्षा देत असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा वेगवेगळ्या नवनवीन माहिती तुमच्या उपयोगी येणाऱ्या त्या तुम्हाला चॅनलद्वारे मिळत राहतील. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या प्रशिक्षणार्थी मित्रमैत्रिणींना किंवा स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांना मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.